नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि अ, काय म्हणतात त्याला, अजब जगात डोकावणार आहोत, प्राणी जगत.
नमस्कार.
आपल्याकडे काही मस्त सोर्सेस आहेत, काही सायंटिफिक आर्टिकल्स, विकिपीडियावरची माहिती आणि काही नोट्स पण आहेत. तर आपला आजचा उद्देश आहे या सगळ्यांमधून प्राण्यांविषयीची महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती जरा सोप्या भाषेत समजून घेणं.
अगदी. प्राणीसृष्टी म्हणजे काय प्रचंड विविधता आहे. अगदी साध्या स्पंजपासून विचार करा ते थेट आपल्यासारख्या सस्तन प्राण्यांपर्यंत.
हो ना.
तर आज आपण या स्रोतांच्या मदतीने त्यांची काही बेसिक वैशिष्ट्य, त्यांना कसं ओळखायचं, वर्गीकरण कसं करतात यावर बोलूया.
चला तर मग सुरुवात करूया एकदम बेसिक गोष्टींपासून. प्राणी म्हणजे नक्की काय वेगळेपण आहे त्यांच्यात? वनस्पती किंवा बुरशीपेक्षा ते कसे वेगळे ठरतात?
बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व प्राणी हे बहुपेशी असतात, म्हणजे एकापेक्षा जास्त पेशींचे बनलेले, आणि त्यांच्या पेशी दृश्यकेंद्रकी असतात.
म्हणजे?
युकॅरिओटिक.
अच्छा, म्हणजे सुस्पष्ट केंद्रक वगैरे असतं त्यात.
हो, पण वनस्पतींसारखं ते स्वतःचं अन्न स्वतः नाही बनवू शकत. ते परपोषित, हेट्रोट्रॉफिक असतात.
म्हणजे खाण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून.
अगदी. ते इतर सजीवांना खाऊन ऊर्जा मिळवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बहुतेक प्राणी हे गतिमान असतात.
मोटाईल.
हो, म्हणजे हालचाल करू शकतात, निदान आयुष्यात कधीतरी तरी.
नक्कीच, निदान कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर तरी.
अजून एक महत्वाचा फरक म्हणजे त्यांच्या पेशींची रचना.
ओके, काय वेगळं असतं त्यात?
त्यांच्या पेशींभोवती पेशी भित्तिका नसते, जे वनस्पतींमध्ये असते. त्याऐवजी असतं पेशीबाह्य मॅट्रिक्स, एक्स्ट्रासेल्युलर मॅट्रिक्स.
मॅट्रिक्स.
हो, आणि त्यात कोलॅजन नावाचं प्रोटीन खूप महत्वाचं आहे.
अरे हो, कोलॅजन. ते आपल्या त्वचेत वगैरे असतं ना?
बरोबर, आधार देणारं प्रथिन आहे ते. आणि हो, प्राण्यांमध्ये ना विशिष्ट कामांसाठी विशेषीकृत ऊती, स्पेशलाइज्ड टिश्यूज तयार झालेल्या असतात.
म्हणजे उदाहरणादाखल?
जसं की चेताऊती, स्नायू ऊती, संयोजी ऊती ह्या वनस्पतींमध्ये नसतात.
क आता त्यांच्या विकासाविषयी काय? म्हणजे त्यांचं जीवन कसं सुरू होतं? मी ब्लास्टुला असं काहीतरी ऐकलंय.
हां, बरोबर. बहुतेक प्राणी लैंगिक प्रजनन करतात, म्हणजे नर आणि मादी युग्मक एकत्र येतात, त्यातून युग्मनज, जायगोट तयार होतो. ही एकच पेशी असते सुरुवातीला.
ओके.
मग या एका पेशीचं विभाजन होत जातं आणि पेशींचा एक पोकळ गोळा तयार होतो, त्यालाच ब्लास्टोला म्हणतात. हे फक्त प्राण्यांच्या भ्रूणविकासात दिसतं.
अच्छा.
आणि मग पुढे
यानंतर येते गॅस्ट्रोला अवस्था. यात काय होतं की पेशींचे स्तर तयार होतात, त्यांना जनन स्तर म्हणतात.
जनन स्तर.
हो, बाहेरचा बाह्यस्तर एक्सोडर्म, आतला अंतःस्तर एंडोडर्म.
आणि बहुतेक प्राण्यांमध्ये या दोन्हींच्या मध्ये मध्यस्तर पण असतो.
आणि याच स्तरांमधून मग शरीराचे भाग बनतात?
अगदी. या स्तरांमधून पुढे वेगवेगळ्या ऊती आणि अवयव तयार होतात. विशेष ऊती आणि ब्लास्टुला अवस्था. ही झाली प्राण्यांची ओळख.
हो, ही काही मूलभूत वैशिष्ट्य झाली.
आता एवढी प्रचंड विविधता या जगात, मग त्यांचं वर्गीकरण कसं करतात? काय आधार वापरतात यासाठी?
वर्गीकरणासाठी अनेक निकष आहेत. हे निकष म्हणजे एक प्रकारे उत्क्रांतीचे टप्पेच दाखवतात. पहिला म्हणजे संघटन पातळी, लेव्हल्स ऑफ ऑर्गनायझेशन.
म्हणजे शरीर किती सिंपल आहे की कॉम्प्लेक्स?
बरोबर. काही प्राणी अगदी साधे, फक्त पेशींचे समूह असतात. त्याला म्हणतात पेशीय पातळी. उदाहरणार्थ स्पंज.
Okay, sponge.
मग काही प्राण्यांमध्ये समान काम करणाऱ्या पेशी एकत्र येऊन ऊती बनवतात. ती झाली ऊती पातळी, जसं की हायड्रा.
आणि याच्या पुढे मग अवयव वगैरे?
हो, पुढच्या टप्प्यात ऊती एकत्र येऊन अवयव बनवतात, अवयव पातळी. आणि मग अनेक अवयव मिळून पूर्ण संस्था तयार होते, जसं पचन संस्था, श्वसन संस्था. ही झाली अवयव संस्था पातळी, जी आपल्यासारख्या विकसित प्राण्यांमध्ये दिसते.
कळलं. दुसरा निकष कोणता?
दुसरा महत्वाचा निकष आहे सममिती, सिमेट्री. म्हणजे शरीराची रचना, त्याचा आकार कसा आहे.
अच्छा, कशी म्हणजे?
काही प्राणी असममित असतात, म्हणजे त्यांना कसंही कापलं तरी दोन सारखे भाग होत नाहीत. स्पंज हे याचं उत्तम उदाहरण.
ओके.
काही असतात अरीय सममित, रेडियली सिमेट्रिकल. म्हणजे त्यांना जर मध्य अक्षातून जाणाऱ्या कोणत्याही उभ्या पातळीत कापलं तर दोन सारखे भाग मिळतात, जसं केक कापतो तसं.
अच्छा, उदाहरणार्थ?
जेलीफिश किंवा तारामासा. हे प्राणी सहसा एका जागी स्थिर असतात किंवा मग हळू हालचाल करतात.
आणि तिसरा प्रकार, जो सगळ्यात कॉमन आहे, द्विपार्श्व सममिती.
बरोबर. यात शरीराचे फक्त एकाच उभ्या अक्षातून दोन समान भाग होतात, आरशातल्या प्रतिमेसारखे, डाला आणि उजवा.
हो, कीटक, मासे, आपण सगळे.
बरोबर. यामुळे काय झालं, प्राण्यांना एक दिशा मिळाली. पुढचं टोक, मागचं टोक, वरची बाजू, खालची बाजू असं ठरलं आणि याचमुळे शीर्षीकरण झालं.
शीर्षीकरण म्हणजे डोक्याचा विकास.
हो, म्हणजे ज्ञानेंद्रिये आणि मेंदूसारखा भाग शरीराच्या पुढच्या टोकाला एकत्र आला. यामुळे प्राणी जास्त सक्रिय झाले, शिकारी बनले.
इंटरेस्टिंग. आता आपण जननस्तरांबद्दल बोललो होतो, द्विस्तरीय आणि त्रिस्तरीय. त्रिस्तरीय प्राण्यांमध्ये आणखी एक महत्वाचा फरक असतो ना, देहगुहा.
कोलोम?
हो, हा एक महत्वाचा निकष आहे. देहगुहा म्हणजे काय, तर शरीराची बाहेरची भिंत आणि आतली अन्ननलिका यांच्यामधली पोकळी.
अच्छा, शरीरातली जागा.
हो, पण ती पोकळी मध्यस्तरापासून, मिझोडर्म, बनलेली असली पाहिजे. यावरून तीन प्रकार पडतात.
कोणते?
पहिले देहगुहाहीन, एकोलोमेट. यांच्यात अशी खरी पोकळी नसतेच. उदाहरणार्थ चपटेकृमी.
ओके.
दुसरे, आभासी देहगुहा, प्स्युडोकोलोमेट. यांच्यात पोकळी असते, पण ती पूर्णपणे मध्यस्तराने वेढलेली नसते, म्हणजे ती खरी देहगुहा नाही. उदाहरणार्थ गोलकृमी.
आणि तिसरे?
तिसरे, सत्य देहगुहा, युकोलोमेट. यांच्यात खरीखुरी मध्यस्तराने पूर्णपणे वेढलेली पोकळी असते. उदाहरणार्थ गांडूळ, कीटक, आपण सगळे.
या देहगुहेचा उपयोग काय? ही जागा अवयवांना वाढायला, फिरायला मदत करते, त्यांना आधार पण देते.
अच्छा. इथेच ते प्रोटोस्टोम आणि ड्युटेरोस्टोम पण येतात ना, भ्रूण विकासावर आधारित गट?
अगदी बरोबर पकडलात. हा फरक खूप महत्वाचा आहे. सत्य देहगुहा असलेल्या प्राण्यांमध्ये हा फरक दिसतो.
काय आहे हा फरक?
भ्रूण विकसित होताना गॅस्ट्रुला अवस्थेत एक छिद्र तयार होतं, त्याला ब्लॅस्टोपोर म्हणतात. त्या ब्लॅस्टोपोरपासून पुढे काय बनतं यावर हे ठरतं.
अच्छा.
प्रोटोस्टोममध्ये त्या ब्लॅस्टोपोरपासून तोंड विकसित होतं. उदाहरणं ॲनेलिडा, गांडूळ, आर्थ्रोपोडा, कीटक, मोलस्का, गोगलगाय.
ओके. आणि ड्युटेरोस्टोम?
ड्युटेरोस्टोममध्ये त्या ब्लॅस्टोपोरपासून गुदद्वार, एनस विकसित होतं आणि तोंड नंतर दुसऱ्या बाजूला तयार होतं.
अरे, उदाहरणं?
यात येतात इकायनोडर्माटा, तारामासा आणि कॉर्डाटा, म्हणजे आपण पृष्ठवंशीय.
म्हणजे उत्क्रांतीच्या दृष्टीने कीटक वगैरे एका बाजूला आणि आपण आणि तारामासे दुसऱ्या बाजूला. करूया. त्यांची संख्या खूप जास्त आहे असं ऐकलंय.
हो ना, जगातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के प्राणी प्रजाती अपृष्ठवंशीय इन्व्हर्टेब्रेट्स आहेत, म्हणजे त्यांना पाठीचा कणा नसतो.
पंच्याण्णव टक्के?
हो. यात पहिला संघ बघूया, पॉरिफेरा, म्हणजे स्पंज.
स्पंज.
हे सर्वात साधे बहुपेशीय प्राणी आहेत, फक्त पेशीय पातळीचं संघटन. शरीरावर खूप छिद्र असतात आणि खास जलप्रवाह संस्था, वॉटर कॅनल सिस्टम असते.
म्हणजे पाणी आत बाहेर जातं.
हो, त्यातूनच ते अन्न आणि ऑक्सिजन मिळवतात. यांच्यात पुनरुत्पादनाची क्षमता पण चांगली असते. काही नवीन संशोधनानुसार टेनोफोरा हे स्पंजांपेक्षाही आधी आले असावेत असंही मानलं जातं, पण त्यावर अजून चर्चा सुरू आहे.
अच्छा. पुढचा संघ?
निडारिया. यात येतात हायड्रा, जेलीफिश, प्रवाळ. यांच्यात उती पातळीचं संघटन आणि अरीय सममिती असते.
यांचं वैशिष्ट्य काय?
दंशपेशी. या खास पेशी वापरून ते शिकार पकडतात किंवा स्वतःचं संरक्षण करतात. समुद्रातले प्रवाळ, कोरल्स, जे सुंदर रीफ बनवतात, ते याच संघातले.
ओके. आणि टेनोफोरा?
टेनोफोरा यांना कंगवा जेली म्हणतात. हे पण अरीय सममित, पण यांच्यात दंशपेशी नसतात. त्याऐवजी चिकट पेशी असतात शिकारीसाठी.
आणि कंगवा पट्टिका?
हो, त्यांच्यामुळे ते हालचाल करतात. आणि गंमत म्हणजे अनेक टेनोफोरा जीवदीप्ती दाखवतात.
म्हणजे अंधारात चमकतात?
बरोबर.
हे झाले अरीय सममितीवाले. आता द्विपार्श्व सममिती आणि तीन जननस्तर असलेल्या प्राण्यांकडे वळूया.
हो, यातले सुरुवातीचे म्हणजे प्लॅटिहेल्मिन्थिस.
प्लॅटिहेल्मिन्थिस म्हणजे चपटे कृमी.
चपटे कृमी. हे त्रिस्तरीय आहेत, द्विपार्श्व सममिती आहे, पण देहगुहा नसते.
यांच्या डोक्याचा विकास म्हणजे शीर्षीभवनाची सुरुवात दिसते. अनेक परजीवी आहेत यातले.
परजीवी.
म्हणजे जे दुसऱ्या जीवांवर जगतात. उदाहरण टेपवर्म, तो आपल्या आतड्यात राहतो. गंमत म्हणजे त्याला स्वतःची पचनसंस्था पण नसते. तो थेट आपल्या पचलेल्या अन्नावर जगतो.
अरे बापरे.
पुढचा संघ आहे नेमॅटोडा किंवा गोलकृमी. यांच्यात आभासी देहगुहा असते आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण पचनसंस्था असते.
म्हणजे तोंड आणि गुदद्वार दोन्ही.
हो, हे सगळीकडे आढळतात, मातीत, पाण्यात, अनेक रोग पण पसरवतात.
आणि मग येतो ॲनेलिडा, गांडुळांचा संघ.
अगदी, ॲनिलिडा. उदाहरणार्थ गांडूळ, जळू यांच्यात खरी देहगुहा असते आणि शरीराचे सारखे सारखे खंड पडलेले दिसतात. त्याला समखंड विखंडन, मेटामेरिक सेगमेंटेशन म्हणतात.
हो, गांडुळात दिसतात ते खंड.
आणि बहुधा यांच्यातच पहिल्यांदा बंद रक्ताभिसरण संस्था, क्लोज्ड सर्क्युलेटरी सिस्टम विकसित झाली. गांडूळ तर आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे.
बरोबर. आणि आता येतो तो सगळ्यात मोठा आणि यशस्वी संघ, आर्थ्रोपोडा.
हो, आर्थ्रोपोडा. यात कोण येतं? कीटक, कोळी, खेकडे, विंचू, गोम, असंख्य प्रकार.
यांची संख्या एवढी का जास्त आहे? काय कारण आहे त्यांच्या यशामागे?
अनेक कारणं आहेत. एक म्हणजे त्यांच्या शरीरावर असलेलं कायटीनचं बाह्य कंकाल.
चिटिनस एक्झोस्केलेटन.
ते संरक्षण देतं आणि आधारपण.
कवचासारखं.
हो. दुसरं म्हणजे सांधेयुक्त उपांगे. पाय, अँटेना वगैरे सांध्यांचे बनलेले असतात, त्यामुळे हालचाल सोपी होते आणि त्यांचं शरीर पण खंडांमध्ये विभागलेलं असतं.
अच्छा.
त्यांची रक्तविसरण संस्था खुली असते, म्हणजे रक्त रक्तवाहिन्यांमध्ये बंध नसतं, तर थेट शरीरातल्या पोकळीत पसरतं.
आणि श्वास कसा घेतात?
त्यासाठी वेगवेगळ्या रचना आहेत. कीटकांमध्ये श्वासन नलिका असतात, कोळ्यांमध्ये पुस्तक फुफ्फुसे, तर पाण्यात राहणाऱ्यांमध्ये क्लोम असतात.
आणि कीटकांमध्ये दिसणारं रूपांतरण.
म्हणजे अळीचं फुलपाखरू होणं. हो, ते पण त्यांच्या यशाचं एक महत्वाचं कारण आहे.
खरंच जबरदस्त संघ आहे हा. आता दुसरा मोठा संघ मोलेस्का, गोगलगाय, शिंपले वगैरे.
हो, मोलुस्का हा दुसरा सर्वात मोठा संघ. यांचं वैशिष्ट्य म्हणजे यांचं मृदू शरीर.
Soft body.
जे बहुतेक वेळा कवचाने झाकलेलं असतं.
बरोबर, कॅल्शियम कार्बोनेटचं कवच. यांच्या शरीराचे तीन मुख्य भाग असतात: प्रावार, मॅन्टल, स्नायुमय पाद, मस्क्युलर फूट हालचालीसाठी आणि अंतरांग संहती, विसरल मास, ज्यात बाकीचे अवयव असतात.
आणि ते खाण्यासाठी काहीतरी वापरतात ना, रॅड्युला?
हा, किसणी किंवा रॅड्युला.
रॅड्युला. त्यांनी ते अन्न खरवडून खातात. बहुतेक मोलस्कांमध्ये खुली रक्ताभिसरण संस्था असते, पण एक वर्ग आहे सिफॅलोपॉड.
सिफॅलोपॉड.
म्हणजे ऑक्टोपस, स्क्वीड वगैरे. हे खूप हुशार मानले जातात. त्यांची दृष्टी तीक्ष्ण असते आणि त्यांच्यात बंद रक्ताभिसरण संस्था असते. हे इतरांपेक्षा वेगळे आहेत.
वा. आणि समुद्रातले ते काटेरी प्राणी, इकायनोडर्माटा.
इकायनोडर्माटा.
हा.
तारामासा, सी अर्चिन, सी ककुंबर हे फक्त आणि फक्त समुद्रातच आढळतात.
यांचं काय वेगळंपण आहे?
प्रौढ प्राण्यांमध्ये पंचअरीय सममिती असते, म्हणजे शरीराचे पाच सारखे भाग पडतात. हे वैशिष्ट्य इतर कुठल्या संघात नाही.
अच्छा, पाच भाग.
हो. त्वचा काटेरी असते, म्हणून नाव इकायनोडर्माटा. आणि त्यांच्यात एक युनिक सिस्टीम असते, जलसंवाहनी संस्था.
Water vascular system.
म्हणजे?
म्हणजे?
पाणी वापरून चालणारी एक सिस्टीम. त्याच्या मदतीने ते नालपाद वापरून हालचाल करतात, अन्न पकडतात आणि त्यांची पुनरुत्पादनाची क्षमता पण भारी असते. तुटलेला हात परत येऊ शकतो.
कमाल आहे.
आता आपण अपृष्ठवंशीय आणि पृष्ठवंशीय यांच्यातला दुवा म्हणतो, तो गट कोणता?
तो आहे हेमिकॉर्डाटा. उदाहरण ॲकॉन वर्म. हे समुद्रात राहणारे कृमीसारखे प्राणी आहेत.
यांना दुवा का म्हणतात? कारण यांच्यात आपल्यासारखे कॉर्डेटासारखे ग्रसनी कल्लाविद्रे असतात, पण त्यांच्यात खरी नोटोकॉर्ड नसते, म्हणून आता त्यांना वेगळा संघ मानतात.
हां.
ते एक इंटरेस्टिंग कनेक्शन दाखवतात.
वाव, अपृष्ठवंशीयांमधलं हे वैविध्य खरंच थक्क करणार आहे. आता वळूया आपल्या जास्त ओळखीच्या गटाकडे, पृष्ठवंशीय म्हणजे कॉर्डाटा संघ.
नक्कीच. कॉर्डाटा संघाची चार खास वैशिष्ट्ये आहेत, जी त्यांच्या आयुष्यात कधी ना कधीतरी दिसतातच.
कोणती चार?
एक, पृष्ठरज्जू, नोटोकॉर्ड. हा शरीराला आधार देणारा एक लवचिक दांडा असतो.
हं.
दोन, पृष्ठभागीय पोकळ चेतारज्जू, डॉर्सल हॉलो नर्व्ह कॉर्ड. याचंच पुढे मेंदू आणि मज्जारज्जूत रूपांतर होतं.
ओके. तिसरं?
तिसरा, ग्रसनी कल्ला विद्रे, फेरिंजियल स्लेट्स. हे घशाच्या भागात असलेले फट किंवा छिद्र. आणि चौथं, गुदद्वार पश्चपुच्छ, पोस्ट ॲनल टेल, म्हणजे गुदद्वाराच्या मागे असलेली शेपटी.
पण सगळ्या कॉर्डेट्सना पाठीचा कणा असतोच असं नाही ना?
बरोबर. कॉर्डाटा संघात काही अपृष्ठवंशीय गट पण येतात. युरोकॉर्डाटा, ज्यांना ट्युनिकेट्स किंवा सी स्क्वर्ट म्हणतात.
अच्छा.
यांच्यात प्रौढांमध्ये कॉर्डाटाची वैशिष्ट्ये नसतात, पण त्यांच्या अळीमध्ये असतात. आणि दुसरा गट सिफॅलोकॉर्डाटा, म्हणजे लॅन्सलेट. हे माशांसारखे दिसतात आणि यांच्यात आयुष्यभर कॉर्डाटाची सगळी वैशिष्ट्ये टिकून राहतात.
आणि मग येतात खरे पृष्ठवंशीय.
वर्टिब्रेटा. हो. यांच्यात काय होतं की तो जो पृष्ठरज्जू असतो त्याचं रूपांतर पाठीच्या कण्यामध्ये होतं आणि मेंदूचं संरक्षण करण्यासाठी कवटी असते.
त्यात कोण कोण येतं?
यात सुरुवातीचे होते जबडा विरहित मासे, ॲग्नॅथा. उदाहरण लॅम्प्रे, हॅगफिश. यांना जबडा नव्हता.
ओके.
मग आले जबडेधारी पृष्ठवंशीय, ग्नॅथोस्टोमाटा. यात येतात मासे आणि चतुष्पाद.
माशांमध्ये पण प्रकार आहे?
हो. कास्थीमत्स्य म्हणजे शार्क, रे मासे. यांचा सांगाडा हाडांचा नसून कुर्चेचा असतो.
हां.
आणि अस्थिमत्स्य म्हणजे रोहू, कटला, बांगडा असे सगळे हाडांचे मासे.
अस्थिमत्स्य जास्त आहेत ना?
हो, हा पृष्ठवंशीयांमधला सर्वात मोठा वर्ग आहे. यांच्यात वायू आशय असतो, ज्यामुळे ते पाण्यात वर खाली तरंगू शकतात. आणि गंमत म्हणजे याच अस्थिमत्स्यांमधल्या एका गटातून सार्कोप्टेरिजी, लोब फिन्ड फिशेज, पुढे जमिनीवरचे प्राणी उत्क्रांत झाले.
अरे वा, म्हणजे माशांपासून सुरुवात झाली जमिनीवरच्या प्राण्यांची.
आणि मग आले चतुष्पद, टेट्रापॉड्स.
बरोबर, चतुष्पद म्हणजे चार पायांचे प्राणी. यात पहिला वर्ग उभयचर, अँफिबिया.
बेडूक, सलमांडर वगैरे.
हो, हे पहिले जमिनीवर आलेले पृष्ठवंशीय, पण त्यांना प्रजननासाठी अजूनही पाण्याची गरज लागते. त्यांची त्वचा ओलसर असते, हृदय तीन कप्प्यांचं असतं आणि ते शीतरक्ती असतात.
Cold blooded.
म्हणजे वातावरणाप्रमाणे शरीराचं तापमान बदलतं.
अगदी. पुढचा वर्ग सरीसृप म्हणजे रेप्टिलिया. साप, सरडे, कासव, मगर.
हे पूर्णपणे जमिनीवर आलेले पहिले.
हो, कारण त्यांच्याकडे आलं उल्बयुक्त अंड, ॲम्निऑटिक एग. या अंड्यामुळे त्यांना प्रजननासाठी पाण्यात जाण्याची गरज उरली नाही. त्यांची त्वचा कोरडी, खवलेयुक्त असते. हे पण शीतरक्ती आहेत.
आणि मग पक्षी?
पक्षी, एव्ज, हे तर डायनॉसरचे थेट वंशज मानले जातात. यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे पिसे, फेदर्स. ते उष्णरक्ती आहेत.
म्हणजे त्यांच्या शरीराचं तापमान स्थिर असतं.
हो, उडण्यासाठी त्यांची हाडं पोकळ म्हणजे वातयुक्त असतात. हृदय चार कप्प्यांचं असतं.
आणि शेवटचा वर्ग?
सस्तन प्राणी. सस्तन प्राणी म्हणजे मिमॅलिया, म्हणजे आपण सगळे.
हम्म.
यांची ओळख म्हणजे केस आणि पिलांना दूध पाजण्यासाठी स्तनग्रंथी.
Mammary glands.
हो, हे पण उष्णरक्ती, हृदय चार कप्प्यांचं आणि श्वसनासाठी मध्यपटल असतं.
डायफ्रम.
हो.
यात पण गट आहेत ना, अंडी घालणारे वगैरे?
हो, तीन मुख्य गट आहेत. प्रोटोथेरिया, मोनोट्रीम्स, हे अंडी घालतात. उदाहरणा प्लॅटिपस, एकिडना.
अंडी घालणारे सस्तन प्राणी.
हो. दुसरे मेटाथेरिया, मार्सोपियल्स, कांगारू, कोआला, हे अपूर्ण विकसित पिलांना जन्म देतात, जी मग आईच्या पिशवीत वाढतात.
आणि तिसरे?
युथेरियन्स म्हणजे प्लॅसेंटल सस्तन प्राणी. यात बाकीचे सगळे येतात, वाघ, सिंह, वेल, वटवाघूळ, मानव. यांच्यात गर्भाशयात वार तयार होते, ज्यातून पिलाला पोषण मिळतं.
बापरे, म्हणजे अगदी स्पंजच्या साध्या रचनेपासून ते आपल्यासारख्या कॉम्प्लेक्स सिस्टमपर्यंत केवढा मोठा आणि रंजक प्रवास आहे हा प्राणीसृष्टीचा. थोडंसं त्यांच्या पर्यावरणातील भूमिकेबद्दल आणि आपल्याशी म्हणजे माणसांशी असलेल्या नात्याबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. प्राणी हे पर्यावरणाचा, अन्न साखळीचा अविभाज्य भाग आहेत.
ते भक्षक आहेत, भक्ष्य आहेत, काही परागकण वाहून नेतात, काही बिया पसरवतात.
म्हणजे इकोसिस्टमसाठी खूप महत्वाचे आहेत.
अगदी. ते वेगवेगळ्या अधिवासांमध्ये राहतात, समुद्रात, जमिनीवर, हवेत. त्यांच्यामुळेच निसर्गाचा समतोल टिकून राहतो. आणि त्यांच्या आकारात किती विविधता आहे बघा. अगदी तीस तेहतीस मीटर लांबीच्या निळ्या देवमाशापासून ते काही मायक्रोमीटरच्या परजीवींपर्यंत.
खरे. आणि माणूस तर प्राण्यांशिवाय जगूच शकत नाही असं म्हटलं तरी चालेल.
बरोबर आहे. अन्न, कपड्यांसाठी लागणारा साहित्य जसं लोकर, रेशीम, कातडी, कामासाठी मदत, वाहतूक.
शेती, संरक्षण.
हो, संशोधन आणि सोबतीसाठी पाळीव प्राणी. किती गोष्टींसाठी आपण त्यांच्यावर अवलंबून आहोत.
आणि आपल्या संस्कृतीत, कथांमध्ये, कलेत, धर्मात सुद्धा त्यांना किती महत्वाचं स्थान आहे.
नक्कीच. अनेक प्राणी तर वेगवेगळ्या संस्कृतींची प्रतीकं बनली आहेत.
खरंच, प्राणी जगत हे समजून घ्यायला खूपच आकर्षक आणि तितकंच महत्वाचं आहे. आज आपण त्यांच्या बेसिक गोष्टींपासून सुरुवात केली, वर्गीकरणाचे निकष पाहिले आणि मग अपृष्ठवंशीय आणि पृष्ठवंशीय संघांमधली ही जी विविधता आहे, उत्क्रांतीचे टप्पे आहेत, त्याची एक झलक अनुभवली.
हो, आणि हे वर्गीकरण म्हणजे फक्त नावं लक्षात ठेवणं नाहीये. ते आपल्याला दाखवतं की प्राणी एकमेकांशी कसे जोडलेले आहेत, त्यांची उत्क्रांती कशी झाली आणि प्रत्येक गटाने टिकून राहण्यासाठी, पर्यावरणाशी जुळवून घेण्यासाठी कसे वेगवेगळे मार्ग शोधले आहेत.
अगदी. श्रोत्यांसाठी आजचा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आपण सस्तन प्राण्यांचे तीन गट पाहिले: अंडी घालणारे प्रोटोथेरिया, पिशवीत पिलांना वाढवणारे मेटाथेरिया आणि पूर्ण विकसित पिलांना जन्म देणारे युथेरिया. सस्तन प्राण्यांमधल्या प्रजननाच्या या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या त्यांच्या उत्क्रांतीबद्दल, त्यांच्या पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या क्षमतेबद्दल आणि त्यांच्या एकूण यशाबद्दल आपल्याला काय सांगतात, याचा जरा विचार नक्की करा.
छान प्रश्न आहे.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.
नक्कीच.